Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
रेल्वे स्टेशन बोहरी चाळ गवळीवाडा येथील रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ. रेल्वे स्टेशन सर्वात जुने उपनगर असून शहराची ओळख. आमदार संग्राम जगताप. रेल्वे स्टेशन येथील बोहरी चाळ गवळीवाडा येथे आमदार संग्राम जगताप यांच्या विकास निधीतून रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. याप्रसंगी मनपा अतिरिक्त आयुक्त प्रदीप पठारे, माजी नगरसेवक विजय गव्हाळे, सामाजिक न्याय विभागाचे सुरेश बनसोडे, संभाजी पवार, दत्ता खैरे, चंदू औशीकर, अरुण नाणेकर, महेश सुपेकर, बाळासाहेब ठाणगे, महेश रपारिया, संभाजी नामदेव, आनंद औशीकर, सोन्याबापू औशीकर, किशोर औशीकर, संतोष दहीहंडे, मनीषा नहार, भागवत बांदल, भाऊसाहेब चौधरी, नंदू लांडगे, भारत कदम, सुनील लांडगे, विलास भिंगारदिवे, शशिकांत लाटे आदींसह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळ्यात जुनं उपनगर आहे. नगरचे वेगवेगळी उपनगर आहेत, त्याच्यामध्ये एक सगळ्यात जुनं उपनगर असणारं स्टेशनचं उपनगर आहे. आणि खरं तर याला एक वेगळं महत्त्व सुरुवातीपासून स्टेशन असल्यामुळं एक फार वेगळं महत्त्व आहे. पण इथलच्या बऱ्याच लोकांनी तसं फार याच्या वर्षानुवर्ष या भागाला म्हणावं तितकं याला प्राधान्य कधी दिलं नाही. पण आपण सगळ्या मंडळींनी पुढाकार घेतला, आमच्यासारख्या लोकांना वारंवार वेगवेगळ्या माध्यमातून संधी दिली. मग इथं नगरसेवक म्हणून 2003च्या कालखंडामध्ये मला वाटतं गवळदादा पहिली तुमची टर्म पहिलीच टर्म होती 2003ची. 3च्या डिसेंबर महिन्याला पहिल्यांदा निवडून आले आणि जानेवारी 2004 पासून तुम्ही कामाला सुरुवात केली. आणि ती कामाची सुरुवात ज्यावेळेला झाली तुमची 4 पासून, तर अगदी 2018 पर्यंत, 18 डिसेंबरपर्यंत गव्हाळे साहेबांनी चांगल्या प्रकारचं काम या भागामध्ये केलं. आता आपण जरी सर उल्लेख केला काही 2018 मध्ये डिसेंबरमध्ये काही लोकांकडून दुर्लक्ष झालं आणि मग त्यावेळेला त्याचे परिणाम हे आपण गेल्या 5 वर्षापासून आपण सर्वांनी पाहिले की आपल्या लक्षात आलं की आपल्याकडून जे काही झालेलं आहे ती चूकच झालेली आहे, की आपल्या सर्वांच्या लक्षामध्ये आलं. कारण माणूस सापडायला तयार नाही, ही परिस्थिती आपल्या सर्वांना ज्ञात आहे की माणूस आपल्याला सापडत नाही. काम होईल नाही होईल हा भाग दुसरा आहे मशे पाटील, पण माणूस यांना सापडत नाही. आता ते जिथं राहतात मशे पाटील, ते आम्ही तिथे शेजार शेजार राहिल्या भवानीनगर परिसरामध्ये, त्यांना माहिती तिथं म्हणजे त्यांना ते आम्ही तर तिथं आहेच, पण त्यांना ते भागनगर साहेब सगळे संपर्कात त्यांचे लोक असतात. यांचे दत्ता पाटलाचे मामा भोसले साहेब हे सातत्याने संपर्कात असतात, म्हणून त्यांना कुठली कामाची अडचण येत नाही. काम होत राहतात, काम भेटणारच आहेत, पण माणसं तुम्हाला सांगतो सातत्याने उपलब्ध आहे. आता त्यांच्याकडे कामच राहिलेलं नाही. म्हणजे इतकं चांगलं काम त्या भागामध्ये सगळ्या मंडळींनी केलं आहे. म्हणून या भागामध्ये देखील तशीच परिस्थिती झाली. पण आता तुम्हाला सांगतो, आपल्याकडे आपण जर पाहिला तर स्टेशनच्या उपनगराला ज्यावेळेला आम्हाला सतीश संधी मिळाली तर आम्ही सगळ्या मंडळींनी पुढाकार घेतला आणि त्यावेळेला जो काही दगडी पूल होता तो त्यावेळेला तो आम्ही काढून टाकला आणि RCC पूल केला.
झालं, पण हा रस्त्याला पैसे कमी पडले. चंदूभाऊचं सारखंच म्हणायचं असं चंदूभाऊ की बाबा या रस्ता कधी करायचा कधी करायचा. म्हणलं चल साहेबांकडे आपण जाऊया एकदा. साहेबांकडे गेल्यानंतर साहेबांना नुसतं म्हणलं साहेब या रस्त्याचा असा असा विषय आहे. साहेबांनी अनुप काळ्यांना बोलवलं आणि म्हणे या रस्त्याचं काय ते बघून घ्या म्हणे. 5 मिनिटं विलंब न लावता त्यांनी लगेच 27 लाखाचा रस्ता मंजूर केला. त्याच्यानंतर ते पैसे कमी पडले तर साहेबांनी मनपाच्या आयुक्तांना फोन केला की 10 लाख रुपयात कमी पडले, त्यांचा निधी संपलेला होता, ते 10 लाख रुपये दिले, 37 लाख रुपयाचा हा रस्ता आहे. आगरकर माळ्यामध्ये बी 10 लाखाचं ते रस्त्याचं काँक्रीटीकरण आताच आपण शुभारंभ करायचा साहेबांच्या हस्ते. मला हे म्हणायचं आहे की आपण एवढ्या हक्काने साहेबांना म्हणतो, सगळे काम आजपर्यंत करून घेतलं. संभाजी कॉलनीची परिस्थिती काय होती आजपर्यंत, जायला यायला रस्ता नव्हता. आज 5 वर्ष झाले या गवळीवाड्याकडे कुणी ढोकून एका नगरसेवकांनी पाहिलं नाही. पाण्याच्या लाईनीचा प्रश्न असेल, तुम्हाला सांगतो संभाजी कॉलनीची इतकी बिकट परिस्थिती होती ती, त्यात या ठिकाणी सुद्धा गढूळ पाणी, सगळं लोकांना दूषित पाणी होतं. आजपर्यंत कोणी लक्ष दिलं नाही या ठिकाणी. पण साहेबांना नुसतं म्हणलं तर साहेबांचं एवढं प्रेम आहे स्टेशन परिसरामध्ये, आज ते भरपूर त्यांनी कामं टाकले त्या म्हणजे. आणि नगरसेवक आम्ही असताना तर त्यावेळेस ते विचारू नका, पुलाचं काम असेल, एच ग्रँडचा रस्ता असेल, स्टेशन रस्ता असेल, असे आगरकर माळ्याचे विविध कामं आहेत. तर मला सर्वांना एक विनंती करायची की जे आपण हक्काने साहेबांना जेवढं म्हणतो त्याच हक्काने आपण साहेबांनी इलेक्शन आलं सगळ्यांनी आपण एकमेकांनी सगळ्यांनी एकमुखाने त्यांच्या पाठीमागे उभं राहायचं आणि यातून सगळ्यात जास्त लीड साहेबांना द्यायचं, ही सगळ्यांना विनंती माझी. बरोबर मी थांबतो.
काही ना काही विकास मार्गातनं ते आम्हाला मदत कायम करत असतात. आणि विजू भाऊ तर आमचा इतका हक्काचा माणूस आहे की अर्ध रात्री कधी पण सत्ता असो नसो एक फोनवर तो आमचं इतकं काम करतो की परत त्याला फोन करायची पण गरज लागत नाही. आणि आता 19 मध्ये जो रस्ता झाला, पहिले जायला यायला इतका त्रास होत होता, पण आमदार भैयाच्या निधीतनं इतकं छान काम झालं रस्ता येण्या जाण्यासाठी, एक नंबर म्हणजे काही म्हणायचीच गरज नाहीये. मी भैयांना सगळ्यांच्या वतीने आश्वासन देऊ की आम्ही कायम तुमच्या पाठीशी असू भैया, तुम्ही आम्ही कधी आम्हाला सांगा, आम्ही तुमच्यासाठी कधी काम करायला तयार.
सर्व बंधू भगिनी सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो व या निमित्ताने एवढं सांगतो की हे विकास कामं चालूच आहेत, पण संग्रामभाई यांनी आपल्या शहरातले जे लाईटीचे प्रश्न असतील ते कायमस्वरूपी सोडवले, पूर्ण लाईट नगर शहरामध्ये उपलब्ध करून दिले. त्याचप्रमाणे आत्ताच आपल्या DP रस्त्यासाठी 150 करोड रुपये आणले, तो पण खूप मोठा निधी आहे की नगर शहरामधील सर्व रस्त्यांचे कामं या निमित्ताने होतील. त्याचप्रमाणे वाड्या पार्क जे क्रीडा आपले प्रेमी आहेत त्यांच्यासाठी वाड्या पार्कमध्ये 15 कोटीचा निधी उपलब्ध केलेला आहे. त्याचप्रमाणे अजून आता या आचारसंहिता संपल्यानंतर लोकसभेची अजून पण मोठ्या प्रमाणात 200-300 कोटीचा निधी आणणार आहे, तर त्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो, थांबतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.